नमस्कार या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तर बघा शेतकरी मित्रांनो, बातमी आहे शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भात. तर बघा, जो काय अर्थसंकल्प आहे हा सुरू झालेला आहे, परंतु बघा या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी आतापर्यंत काही निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेला नाही. काही या ठिकाणी शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे याच्याबद्दल सरकारने काही म्हणलेले नाही. तर बघा या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना असे आश्वासन या ठिकाणी सरकारने दिले होते की आमचं महायुतीचं सरकार आल्यावर, आमचं भाजपचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी करू. पण बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला नाही. पर आपण या व्हिडिओमध्ये असे माहिती जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे की नाही, होणार आहे तर कधी होणार आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, निवडणुकीत दिलेले कर्जमाफीचे आश्वासन दहा मार्च अर्थसंकल्पात पूर्ण होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. परंतु बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन अर्थसंकल्पात पूर्ण करू असे सांगितले नाही. बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींना या ठिकाणी एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन या ठिकाणी अशी जी काय माहिती आहे हे पुढील अर्थसंकल्पामध्ये म्हणजे की एकवीसशे रुपये होणार असं नाही. परंतु या ठिकाणी बघा, पुढील पाच वर्षात पूर्ण करू असा पवित्रा सरकारने घेतला, त्यामुळे शेतकऱ्यांचा जीव पुन्हा टांगणीला लागला आहे. तर बघा या ठिकाणी जे काय सरकार कर्जमाफी आताच करणार की लाडक्या बहिणींप्रमाणे शेतकऱ्यांनाही झुलवत ठेवणार याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत सरकारने काही आश्वासने दिली होती. त्यात महत्त्वाचं आश्वासन म्हणजे लाडक्या बहिणींना दिला जाणारा पंधराशे रुपये आणि एकवीसशे रुपयांपर्यंत वाढ होईल आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमुक्ती दिली जाईल. ही दोन महत्त्वाची आश्वासने निवडणुका झाल्यानंतर हा राज्याचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प आहे. तर बघा, त्यामुळे लाडक्या बहिणींना आता शेतकऱ्यांना या अधिवेशनात आपल्याला दिलेली आश्वासने पूर्ण होतील अशी आशा आहे. मात्र लाडक्या बहिणींची निराशा सरकारने आधीच केली आहे, कारण त्यांनी सपशेल म्हणले आहे की आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये ह्या अर्थसंकल्पात करणार नाही. परंतु बघा की जे काय शेतकरी आहे, शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे तर याबद्दल काय म्हणलेले आहे.
ज्यांच्या विभागाकडून ही योजना राबवली जाते त्या राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींच्या आशेवर पाणी फिरल्याचे काम केले. अधिवेशनात वा अर्थसंकल्पात एकवीसशे रुपये देणार असे आश्वासन मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले नाही, असे त्यांनी सांगितले. तसेच निवडणुकीला आश्वासन पाच वर्षात पूर्ण करण्यात येईल असे त्या म्हणाल्या. म्हणजे लाडक्या बहिणींना ह्या सं अर्थसंकल्पात एकवीसशे रुपये मिळणार नाहीत हे स्पष्ट झालेले आहे. तर बघा, सरकारने लाडक्या बहिणींची जशी आश्वासन देऊन फसवणूक केली, बघा या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या ठिकाणी फसव फसवणूक केलेली आहे सरकारने, तसेच फसवणूक शेतकऱ्यांचीही करणार आहे का अशी शंका शेतकरी उपस्थित करू लागलेले आहे. कर्जमाफीविषयी सरकारकडून अद्याप कुठेही अधिकृत स्पष्टीकरण आले नाही. त्यामुळे सरकार या अर्थसंकल्पात कर्जमाफीला बगल देणार का असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. तर आपण याची माहिती जाणून घेणार आहोत. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचे आश्वासन सरकारने दिले. राज्यातील शेतकऱ्यांवर जवळपास एकतीस हजार कोटींचा बोजा आहे. सरकार हे कर्ज माफ करून खाते नील करेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. सरकारने आता खाते नील केले तर शेतकऱ्यांना खरीपातील पेरण्यांसाठी कर्ज उपलब्ध होईल. पण सरकारने लाडक्या बहिणींची जी बोळवण केली त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम तयार झाला आहे. सरकारची मानसिक काम सरो आणि वैद्य मरो अशी तर नाही ना, अशी शंका शेतकरी उपस्थित करत आहेत. तर बघा आता मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्याला कर्जमाफी होणार की नाही? तर बघा या ठिकाणी जो काय आपण अगोदर बी सांगत आलेलो आहेत की जो काय जाहीरनामा आहे, ह्या जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. जो काय जाहीरनामा आहे निवडणुकी अगोदर, तर या जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टपणे असे लिहिलेले आहे की आम्ही शेतकऱ्याला निवडून आल्यावर कर्जमुक्त करणार. त्यामुळे बघा, त्या जाहीरनाम्यामुळे सरकारला या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमुक्ती द्यावीच लागणार आहे. बघा, ह्या जरी अर्थसंकल्पामध्ये कर्जमुक्ती होऊ शकते, या अर्थसंकल्पामध्ये कर्जमुक्ती होऊ शकते, परंतु या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याला कर्जमुक्ती नाही जरी झाली तरी देखील बघा या ठिकाणी तरी देखील पुढील एक वर्ष किंवा सहा महिन्यानंतर देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना शेतकऱ्याला कर्जमाफी करावीच लागणार आहे. म्हणजे की या प्रश्नाचे तर स्पष्ट उत्तर झालेलं आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी होणारच आहे, परंतु बघा या ठिकाणी काही वेळ लागणार आहे.
कारण सरकारकडं लाडकी बहीण योजनेमुळे बजेटची कमतरता झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी जो काय कर्ज आहे ही कर्जमुक्ती लवकर होण्यात येणार नाही. परंतु या ठिकाणी बघा, लवकर होणार नाही, परंतु काही वेळ देखील लागणार आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी होणारच आहे, कारण की जाहीरनाम्यामध्ये असे स्पष्टपणे लिहिलेले आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.